श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत मिथुन राशीच्या जातकांना संपूर्ण मार्च हा महिना कसा राहणार आहे. या मार्च महिन्यामध्ये तुम्हाला कोणत्या गोष्टींमध्ये विशिष्ट काळजी घ्यायची आहे, लक्ष द्यायचं आहे, कोणते शुभ संकेत आहेत, कोणत्या बाबतीमध्ये लाभप्राप्ती आहे, ही संपूर्ण माहिती इत्थंभूत शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर आपण आता समजून घेत आहोत. हा व्हिडिओ अतिशय खास राहणार आहे तुमच्यासाठी. संपूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायलाही नक्कीच विसरू नका. माहितीला सुरुवात करताना लग्नस्थानापासून आपण माहिती सुरुवात करतो. लग्नस्थानाची स्थिती पाहताना लग्नेश बुधदेव जे कर्मस्थानातनं गोचर करतायत. कर्मस्थान तुमचं काम आणि कार्यक्षेत्र दर्शवतं. नोकरी असू दे किंवा बिझनेस असू दे, याच्यामध्ये तुम्ही अगदी उत्तमरित्या तुमचं काम चोख करणार आहात या संपूर्ण महिन्याभरात. त्याचबरोबर तुमचा आत्मविश्वासामध्ये वृद्धी करून देण्यासाठी तुमच्या लग्नस्थानामध्ये मंगळदेवांची उपस्थिती आहे. मंगळदेव तुम्हाला कार्यक्षम तर करतीलच, पण तुमचा आत्मविश्वास सुद्धा कायमस्वरूपी जागृत ठेवण्यास मदत करतील. याचबरोबर धनस्थानाकडे जाऊयात. धनस्थान काय दर्शवतं? आर्थिक उन्नती, प्रगती किंवा संचय. त्याचबरोबर कुटुंबाचं सौख्य, वाणी, नेत्र, पैसा या सगळ्या गोष्टी आपण धनस्थानावरनं पाहतो. धनस्थानाचे अधिपती शुक्रदेव जे कर्मस्थानातनं गोचर करतायत. राहू, बुध, रवी अशा शुभ आणि अशुभ ग्रहाने युक्त असे शुक्र महाराज गोचर करतात. यावेळेस विशेष फायदा काय होईल किंवा विशेष काय फळ देतील, तर शुक्रदेवांचे तुम्हाला विशेष फळ मिळणार आहे, ते म्हणजे कीर्ती, प्रसिद्धी आणि आर्थिक उन्नती असे शुभ परिणामकारक फळ शुक्र महाराज निश्चित तुम्हाला देऊ शकतील. याचबरोबर तुमच्या कुटुंबाच्या सानिध्यात तुम्ही जास्तीत जास्त या महिन्यात राहणार आहात. त्यांची साथ सोबत तुम्हाला मिळणार आहे. त्यांच्या समवेत राहिल्यामुळे तुमचा आनंद द्विगुणित तुम्ही करून घेऊ शकता. याचबरोबर वाणीवरती नियंत्रण ठेवणं सुद्धा आवश्यक या महिन्यात आहे. तुम्हाला हा सगळ्यात मोठा सल्ला माझ्या माध्यमातून असेल की शुक्रदेव जेव्हा राहूयुक्त, बुधयुक्त दशमात्न गोचर करतात त्यावेळेस तुमच्या कार्यक्षेत्रातील ठिकाणी तुम्हाला बोलण्यातनं, वाणीतनं थोडासा इगो किंवा अहंकार जागृत करून देण्याचं काम त्यांचं असू शकतं. तर नक्कीच तुम्ही काळजी घेतल्यास या काही कुयोग तुम्हाला संभवणार नाहीत. स्थानाकडे वळूयात. तृतीय स्थानावरून आपण भावंडांचं सौख्य, प्रवास, कीर्ती, प्रसिद्धी पाहतो. तृतीय स्थानाचे अधिपती भाग्यातनं गोचर करतायत. 14 तारखेनंतर ते दशमातनं गोचर करतील. त्यामुळे तुमचं जे कार्यक्षेत्र आहे, तुम्ही जे काम करताय त्यामध्ये विशिष्ट परिवर्तन किंवा नियोजन करून देणं, कामाचा आराखडा तयार करणं या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला व्यस्त करतील. याबरोबरच रविदेव तुम्हाला एक विशिष्ट चांगलं फळ पण प्राप्त करून देतील. ते म्हणजे तुम्ही मीडिया क्षेत्रात काम करत असाल, टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील तुमचे बिझनेस असतील, हॉटेल व्यावसायिक तुम्ही असाल, तर यामध्ये सुद्धा प्रसिद्धीचे आणि तुमच्या कामामधील वाढ निर्माण करून देणारे शुभ संकेत आणतील. तर हे सगळे फळ तुम्हाला रविदेव दशमात गेल्यानंतर नक्कीच मिळवून देणार आहेत. याचबरोबर भावंडांचं सौख्य उत्तमरित्या मिळेल. एखाद्या कौटुंबिक एखादा अतिशय उत्तम प्रकारचा धार्मिक किंवा मांगलिक कार्यक्रम घडतो आहे आणि त्यामध्ये तुमच्या भावंडांच्या समवेत तुम्हाला सामील होता येत आहे. अशा पद्धतीने शुभ संकेत तुम्हाला या महिन्यात आहेत.
त्याबरोबरच प्रसिद्धीचे योग उत्तम आहे. तर या दरम्यान तुम्हाला काय करायचंय, कुठली विशिष्ट उपासना करायची की ज्या माध्यमातून तुमची कीर्ती प्रसिद्धी उत्तमरित्या होऊ शकेल, त्यासाठी मी व्हिडिओच्या शेवटी उपासना तुम्हाला देणार आहे. याबरोबरच तुम्ही जर गायन, वादन, नृत्य, कला क्षेत्रामध्ये काम करताय तर तुमच्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती या महिन्यात आहे. 14 तारखेपर्यंत तुम्हाला तुमच्या कामाचा गुणगौरव प्राप्त होऊ शकतो, कामामध्ये यश निर्माण होऊ शकतं. नवीन एखादा तुम्हाला क्लासेस सुरू करायचे जे की गायन, वादन, नृत्य या संदर्भातले आहेत, तर त्यामध्ये सुद्धा ते एखादा नवीन तुमच्याकडनं प्रोजेक्ट उभा राहू शकतो आणि त्या माध्यमातून तुम्हालाही तुमच्या कामाचा गुणगौरव प्राप्त करून देणं अशी शुभ स्थिती तुम्हाला या महिन्यात प्राप्त होत आहे. चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चौथ्या घरावरून आपण वाहन वास्तूचं सौख्य पाहतो. वाहन वास्तू आपण दररोज खरेदी करत नाही, पण ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणचं सौख्य मिळणं तितकंच गरजेचं आहे. या सर्व दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी येणारी कन्या रास आणि बुधदेव तुमच्या दशमातनं गोचर करतायत. या ठिकाणी केतुदेवांची उपस्थिती आहे. राहुदेवांची सप्तम दृष्टी चतुर्थावर येते. त्यावेळेस ग्रहामध्ये घरामध्ये काहीतरी परिवर्तन करावं, नवीन वास्तूमध्ये एखादी वस्तू खरेदी करावी आणि त्या माध्यमातून तुम्हाला आनंद प्राप्त होणं असे शुभ संकेत आहेत. तुम्ही जिथे राहता त्या ठिकाणचं सौख्य तुम्हाला या महिन्यात भरभरून मिळेल, मातृसौख्य भरभरून मिळेल. याबरोबरच तुमच्या कुटुंबामध्ये एखादा शुभ मांगलिक कार्यक्रम घडतोय आणि त्या माध्यमातून आनंद प्राप्त होतोय, जे की आपण सुरुवातीला समजून घेतलं तर त्या दृष्टिकोनातून सुद्धा घरामध्ये एखादा शुभ कार्य घडण्याचे शुभ संकेत या महिन्यात दिसून येत आहेत. लग्न कुंडलीचा अभ्यास करून तुम्हाला वास्तुयोग आहे का, वाहन योग आहे का, कोणत्या वर्षात कोणत्या महिन्यात आहे, या सगळ्या गोष्टी आपण अचूक माहिती घेऊ शकतो. पण वास्तूचा आणि वाहनाचं सौख्य या दृष्टीने विचार केला तर नक्कीच तुम्हाला या महिन्यात ते दोन्हीही प्राप्त होऊ शकतं. वाहन आहे ते सातत्याने काम काढत होतं, तर या महिन्यामध्ये दुरुस्तीची कामे अगदी अल्प प्रमाणात दिसून येत आहेत, पण मोठ्या प्रमाणातील खर्च योग नक्कीच नाही. त्याचबरोबर पंचम स्थानाकडे जाऊयात. शिक्षण, संतती आणि प्रेमप्रणय दर्शवणारं पाचवं घर. प्रेमप्रणयाच्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी शुक्रदेवतेची रास, शुक्राची उपस्थिती ही मीन राशीतनं होत आहे. उच्चितनं शुक्रदेव गोचर करतायत, त्यामुळे प्रणयाचे संकेत उत्तम आहेत. तुम्ही तुमच्या पार्टनर सोबत जास्तीत जास्त वेळ व्यतीत करू शकाल, विचारांची देवाणघेवाण होणार आहे, या सगळ्या गोष्टी होतील. पण शुक्रदेव राहुयुक्त आहेत आणि बुधयुक्त आहेत, त्यामुळे थोडासा विचारांमध्ये वार्तालाप करताना वाचेतनं तुमच्याकडनं थोडासा इगो जाणवू शकतो आणि तो समोरच्याला अपमानास्पद वाटू शकतो. त्यामुळे काळजी घ्यायची आहे. आपण त्यांना साथ सोबत करतोय, आपल्या आणि त्यांच्या विचारांची देवाणघेवाण आपण होत ज्या ठिकाणी होत आहे, तर यावेळेस कुठल्याही प्रकारचा इगो त्यात दिसणार नाही. म्हणजेच तुमचं नातं अतिशय उत्तम आणि सुंदर या पद्धतीने राहू शकेल. शिक्षणाच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना नक्की शिक्षणासाठी उत्तम आहे. तुम्ही कला क्षेत्रामधलं शिक्षण घेताय, वाणिज्य क्षेत्रातलं शिक्षण घेताय, तुमच्यासाठी अतिशय उत्तम योग आहेत. तुमच्या पंचम स्थानाचे अधिपती दशमात्न गोचर करतात, त्यावेळेस तुम्हाला शिक्षणासाठी व्यवस्थितपणा किंवा नीटनेटकेपणा, अभ्यासामधील एकाग्रता या सगळ्या गोष्टी भरभरून देतात. त्यामुळे शिक्षणाच्या दृष्टीने अजिबात काळजी नसावी. अतिशय उत्तम शुभ संकेताचा हा महिना आहे.
तुम्ही मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण घेताय, तुमच्यासाठी सुद्धा उत्तम योग आहेत. तुम्ही MS करताय, तुमच्यासाठी या महिन्यामध्ये तुमच्या कामामधील एकाग्रता वाढण्याचे योग उत्तम प्रमाणात आहेत, त्यामुळे तुम्हाला त्या दृष्टिकोनातून सुद्धा उत्तम योग आहेत. तुम्ही गव्हर्नमेंट एक्झाम देताय, MPSC UPSC ची तयारी करताय, त्या संदर्भातले एक्झाम देताय, तर तुमच्यासाठी सुद्धा शुभयोग होत आहेत. कारण 14 तारखेनंतर रविदेवांची स्थिती शुक्रदेवांच्या युक्त दशमात्न होतीये, त्यामुळे तुम्ही जे काही अभ्यास करणार आहात किंवा त्या संदर्भातील फॉर्म फिलअप करणार आहात, ऍडमिशन घेणार आहात, अभ्यासास सुरुवात करणार आहात, अशा सगळ्या वर्गांना आणि त्याचबरोबर तुमच्या एक्झाम्स ज्या काही मे मध्ये आहेत तर त्यासाठीच्या सगळ्या दृष्टिकोनातून तुमचा अभ्यास होणं, या सगळ्यासाठी उत्तम स्थिती रविदेव जेव्हा 14 तारखेनंतर शुक्रदेवांच्या युतीत येतील त्यानंतर प्राप्त होत आहे. त्यामुळे शिक्षणाच्या दृष्टीने हा महिना अतिशय शुभ म्हणता येईल. याचबरोबर संतती सौख्य सुद्धा भरभरून तुम्हाला या महिन्यात प्राप्त होणार आहे. जोडदाराच्या सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना सप्तम स्थानाची स्थिती पाहिली गेल्यास सप्तम स्थानाचा अधिपती गुरुदेव ज्यांचं गोचर वृषभेतनं होतंय व्ययस्थानातनं, 12वा गुरु सुरू आहे, त्यामुळे किरकोळ प्रमाणामध्ये एकमेकांची मतभिन्नता ही होतच आहे. परंतु हा कालावधी 15 मे पर्यंत आहे, कारण गुरुदेवांचं परिवर्तन 15 मे पर्यंत होत नाही. पण तुम्हाला विशिष्ट फळ या महिन्यात काय मिळेल तुमचा जोडीदार तुम्हाला समजून घेऊ लागेल. हे अत्यंत शुभ परिणामकारक फळ प्राप्त होणार आहे. याचं कारण म्हणजे तुमचे सप्तम स्थानाचे अधिपती गुरुदेव जे शुक्रदेवांच्या राशीतनं गोचर करतायत आणि शुक्रदेव गुरुदेवांच्या राशीतनं दशमातनं गोचर करतायत, यांचा होणारा परस्परातील लाभयोग आणि अन्योन्य योग तुमच्यासाठी विशिष्ट फळ प्राप्त करून देतो आणि तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामधील कामं करताना तुमच्या जोडीदाराची साथ सोबत निर्माण करून देतो. स्थानावरून आपण नोकरीचे शुभ संकेत पाहतो. या स्थानामध्ये शनिदेवांची उपस्थिती आहे, शनिदेवांची रास आहे, रविदेव शनिदेव युतीमध्ये आहे. 14 तारखेपर्यंत तुम्हाला नोकरी संदर्भात एखादं टेन्शन राहू शकतं की कधी होईल, कसं होईल, किंवा अनंत विचारामध्ये तुम्ही व्यस्त राहू शकाल. पण 14 मार्च नंतर मात्र रविदेव त्या ठिकाणावरनं दशमात जातील आणि शनिदेव एकटे तुम्हाला कुंभ राशीतनं दशमातनं गोचर करतील, तर त्यावेळेस तुम्हाला विशिष्ट फळ प्राप्त करून देतील, तुमच्या नोकरीचे काम होण्यासाठी उत्तम स्थिती निर्माण करून देतील. त्याचबरोबर वाहनासंदर्भातील बिझनेस तुम्ही सुरू करत आहात किंवा वास्तू खरेदी विक्री संदर्भातील बिझनेस तुम्ही सुरू करत आहात, तर अशा वर्गांना सुद्धा शुभ फळे 14 मार्च नंतर प्राप्त होत आहेत. बिझनेसच्या दृष्टीने विचार केला तर गोड पदार्थ, द्रव पदार्थ, त्याचबरोबर कागद कापडी, संगणक क्षेत्र या संदर्भातील व्यावसायिक वर्ग अतिशय सुखावणार आहे, आनंदित होणार आहे. त्यांच्यासाठी अतिशय शुभ ग्रहस्थिती निर्माण होत आहे. दशमस्थानातनं कर्मस्थानाचे अधिपती जास्तीत जास्त संख्येने त्या ठिकाणी उपस्थित आहेत. म्हणजेच रविदेव, शुक्रदेव, बुधदेव, राहुदेव दशमातनं गोचर ज्यावेळेस करतात ते ते स्वतःच्या स्थानातनं गोचर करतात आणि तुम्हाला विशिष्ट शुभ फळे प्राप्त करून देतात. याचबरोबर 11व्या घराकडे जाऊयात. 11वं घर हे आयस्थान आहे, आर्थिक प्राप्तीचं स्थान आहे.
आयस्थानाचे अधिपती मंगळदेव जे लग्नातनं गोचर करतायत, मिथुन राशीतनं गोचर करतायत, तुम्हाला या संपूर्ण महिनाभर लाभाची स्थिती उत्तम आहे. तुम्ही जे कार्यक्षेत्र निवडलेलं आहे, जे काम तुम्ही करताय त्यातनं विशिष्ट मोठे लाभ प्राप्त होणं आणि त्या अनुषंगाने मोठ्या गुंतवणुकी होणं असे शुभ परिणामकारक फळ निश्चितच तुम्हाला ठिकाणचे अधिपती मंगळदेव देणार आहेत. याचबरोबर खर्च स्थानाकडे जाऊयात, 12व्या स्थानाकडे जाऊयात. परदेशात जायचंय, परराज्यात जायचंय, यासाठी मोठे खर्च या महिन्यात नक्कीच होणार आहेत. कामानिमित्त, पर्यटनानिमित्त तुम्हाला बाहेर देशात जाण्याची संधी निर्माण होणार आहे आणि त्या माध्यमातून खर्च होऊ शकतो. हा सकारात्मक खर्च मोठ्या स्वरूपात असू शकेल. तुम्ही एखाद्या क्लाससाठी ऍडमिशन घेतलंय, त्यानिमित्ताने तुम्हाला बाहेर गावात, बाहेर जिल्ह्यात जायचंय, यासाठी तुमची इन्व्हेस्टमेंट होणार आहे, खर्च नाही, नक्कीच ती इन्व्हेस्टमेंट असते. त्याचबरोबर तुम्हाला शिक्षणासाठी बाहेर देशात जायचंय, त्यासाठी सुद्धा तुमचे प्रयत्न या महिन्यात होऊ शकतात आणि त्या माध्यमातून खर्च होऊ शकतो. अशा पद्धतीने खर्चाचे योग आहेत. याबरोबरच ब्युटी प्रोडक्ट खरेदी करण्याकडे महिला वर्गाचा जास्त कल राहू शकतो या महिन्यामध्ये. त्याचबरोबर तुमच्या सौंदर्याकडे तुम्ही विशिष्ट लक्ष देणार आहात आणि त्या माध्यमातून तुमचा त्वचेसंदर्भातील ट्रीटमेंटसाठी खर्च होऊ शकतो, असेही योग या महिन्यात आहेत. तर आता आपण उपासनेकडे वळूयात. परिश्रम स्थानाची उपासना तुम्हाला देणं आवश्यक ठरतं, कारण तुम्हाला मीडिया क्षेत्रात तुम्ही काम करताय, युट्यूबर तुम्ही असाल किंवा इतर काही कामे तुम्ही हाती घेतलेली आहेत, त्या कामातनं यश प्राप्त होण्यासाठी टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील तुमचे बिझनेस आहे ते अतिशय उत्तमरित्या चालण्यासाठी या महिन्यामध्ये थोडीशी उपासना करायची आहे. ती म्हणजे संपूर्ण महिनाभर रवी देवतेची उपासना करणं, सूर्याला अर्घ्य देणं आणि याचबरोबर मारुती स्तोत्र पठण करणं आणि दत्त महाराजांची उपासना करणं, दत्त महाराजांचं दर्शन घेणं, नामस्मरण करणं, या गोष्टी जर तुम्ही कटाक्षाने केल्या तर संपूर्ण महिना तुम्हाला आनंदी, उत्साही आणि प्रेमवर्धन करणाराच ठरणार आहे. तर आज आपण समजून घेतलं मिथुन राशीच्या जातकांना मार्च हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.